इकडल्या झाडाला बांधली.
चला चला चला, 10च्या 2, 10च्या 2. बघा बघा बघा, चला चला चला. बघा, मी सगळी पिले मी हातात धरून बसली. बघा बरं ही. चला. ए रे का तडे काय नाही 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 करायला लागलं. आता शिक दिसल्या काय आया ट्याव ट्याव करायला हे. एके Pathan, hi madam, hi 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 एके हाय. ए ए कातडी हे, बघा आमची पिली किती ते शेळ्याची. ही गेलती ना त्या रमकाकाच्या शेळ्यात, म्हणून धरून ठेवलं ते दावी धरून ह्यांची सर. आणि आया बी.
उतारा खाली हिराली पळाला.
विकास माने हाय, विकास दादा हाय, हॅलो, लाईक डन करा.
हा, ठीक आहे.
Hi hello.
ते आता बरंच लागले. हा, लय खराब आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक डन करा, कमेंट करा सगळेजण पटापटा. ऐ छमू छमू माझं छमू.
माणसाचं कशी भानगड आहे? आता पप्पा मला बसायची लागेल.
देऊ का सोडून एक कोकर? चला कमेंट करा. झाले जेवण दुपारचं. पटा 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 कमेंट करा सगळे जण. अरे लय चिकन नाद लागलाय, लय यायला लागला काय वास, लय लय वास यायला लागला. काय काय झालंय काय?
करावता शेंग दिसली की मी म्हणतो गवारी शेंग काय लय खायला चांगली लागते. खायची का? खायची का?
गवारीची शेंग.
गवारीची.
चला नमस्कार नमस्कार नमस्कार.
करावता.
लाईक डन करा, कमेंट करा सगळेजण पटापटा. होय, फोन तरी लावा की. हो.
लाव किती तरी बरं तुला बी जमानात झालं का फोन लावायला?
नुसते खुशाल शिशीला बघत बसतात, कमेंट काय कोणी करीत नाही. पलीकडे जाऊ का आम्ही तिकडून जरा?
समजा एक नंबर लाईक केलं ताई. येस सर परता थिर हो बरं आहे दीदी म्हणे का राजा. हम्म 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 हम्म. चला कमेंट करा पटापटा सगळेजण. सीसीवरचे खाली या. नामदेव दादा धन्यवाद. सकाळच्या लाईव्हला वेगळाच आवाज ऐकला असेल सगळे. दत्ता दादा कोण आहे? कोण आहे म्हणजे आता आम्हीच आहे तर कोण आहे? फिरके ए ती पतंगी सोड. आम्हीच आहे तर चला कमेंट करा. मनोज दादा ताई तुमचं गाव कोणता? हमसा गाव धाराशिव है जी. हमरा गाव धाराशिव. धाराशिव आहे माझं गाव. चला कमेंट करा सीसीवरचे सगळे जण पटापटा. लेकी भाईची गोड भेट असते ना. गोड जेवणाचा कार्यक्रम होता ताई, 2 दिवस लाईव्ह नाही आलो. बरं बरं दादा, काय हरकत नाही. आम्ही पण नव्हती लाईव्ह घेतली. रेहना ताई नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार रेहना ताई, झालं जेवण दुपारचं? आ सकाळी किती भिजलं काय माहिती. मग पलीकडला कोपरा आ जड आपण पलीकडे जर भिजलं असतं का ती लाईन टाकलेली तर मग झालं म्हणायचं. आत्ता चहाचा वेळ झाला आमचा. बरोबर. आज काय खाणार आहे दाखवू का? दिसते का? चला कमेंट करा सीसीवरचे सगळे. सकाळी लाईव्ह मध्ये तुमच्या ताई होत्या का? हा हा, आमच्या वहिनीबाई. नामदेव दादा आमच्या वहिनीबाई होत्या त्या. क्लिअर का दिसत नाही?
खाद्य सता नाही ताई. आता मी झाडांना पाणी घालत आहे. बरं बरं बरं. क्लिअर दिसत नाही दादा मोबाईल तितका भारी हो. ताई फेस दाखवा की, सकाळी दाखवला होता. <laughs> तोंड दाखवलं नाही. नाही तोंड दाखवत आपण. गहू पेरणी चालू आहे ते आमच्या शेतात. बरं बरं नामदेव दादा. मन फकीरा नमस्कार नमस्कार नमस्कार. सकाळी नव्हता फेस दाखवला अनु दादा आपण. अनु ताई आपण लाईव्ह नव्हती घेतली सकाळी. सकाळी कोण होतं मग? आमच्या वहिनीबाई होत्या. ताई शकल कोण तोंड दाखवता दावता होता काय? मनोज दादाची कमेंट काय कळाली नाही मला. चालू आहे का मशीन? हा हा, मशीन चालूच असते आपली कंटिन्यू. लागतच खायला तर काय करू. रानात आलं की मशीन चालू. लाह्या खाती लाह्या. हो ना. आज बोकड आणले आहेत. हम्म हम्म. लागतच खायला तर काय करावं. थाई उषा का फटाक कोटा व्हिडिओ गाणं. ह्या मनोज दादाची कमेंटच काय मला कळतच नाही बघा. चला शिशीवरचे सगळे कमेंट करून घ्या. लाईक करून घ्या, कमेंट करा. पटापटा. लाईक डन करा, कमेंट करा. काही दिसत नाही. कसं दिसणार काही? काही दिसतच नाही हो. मोबाईलच आपला म्हणजे ही व्हाय नाही. जतच्या ताईच्या लाईव्हला आला नाही तुम्ही. नाही हो, भेटला नाही, टाइमच भेटला नाही लाईव्हला यायला. कुठं मीच लाईव्ह घेतला नव्हता तर. काम चालू आहे ताई, त्यामुळे कुठं कोणाच्या लाईव्हला जायला बनच नाही. मनोज दादा धन्यवाद. काय दिसायला आमचा मोबाईल तितका भारी क्वालिटीचा आहे हो. आणि बघायला डोळे लागतात.
आमच्या गावापासून 4 किलोमीटरवर कारखाना आहे ताई, पण पाणी भरपूर आहे, पण राजकारणामुळे बंद पडलेला आहे कारखाना. होय होय का? हा, मोबाईल आपला तितका हाय क्वालिटीचा आहे. हा, केला ना लाईक. कितीचा मोबाईल आहे तुमच्याकडे? आपल्याकडे मोबाईल ते आयफोन आहे का? ते आयफोन आहे आपला. गिरी सीताराम 3 नंबर लाईक केलं. धन्यवाद गिरी दादा, धन्यवाद. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मोबाईलमधून बघायला का नाही डोळे लागते डोळे. तुम्हाला कुणाला डोळे तच नाही. तैमूर नवीन गाव की गाव कहाणी. चला कमेंट करा पटापटा सीसीवरचे सगळे. हो का? बरं बरं. आपला मोबाईल असतो बाहेर तर दिसणार कसं ते का नाही, त्याला बघायला ना डोळे लागते डोळे. सिले लांब ठेवा. काय ठेवा?
सिले.
शेळ्या.
सिले नाही.
शेळ्या काय?
हा.
होय वा होय. कुठे गेलो पप्पा?
म्हशी आणून गेले.
जरा कोण नवीन त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.
एक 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 घास घे.
अरे या, अरे चल.
कोण ओरडायले ती?
होय व, हा होय व, होय वच म्हणतो आम्ही. आमच्याकडे होय वच असतंय मन फकीरा. Revan Kokate hi, hello. Hi Revan, hi. अरे जा. चला सीसीवरचे कमेंट करा सगळेजण पटापटा. हे राके घेऊन ये. हे रे म्हणा ए मयाची लागली कुठं पडायला लागली. पिशवी आण इकडं. चला कमेंट करा पटापटा सीसीवरचे सगळेजण. कुठं गायब झाले हो? Hi, hello.
मनोज दादा, काय कमेंट काय कळना आपल्याला. ही पोरगीचा ड्रेस आमच्या शाळेतील मुलींचा असाच आहे. हा, सगळीकडे अशा शाळेत असेच ड्रेस आहेत ताई. चेहरा दाखव यार तुझा, कसा दिसते तू. काय दादा, आपण जसं दिसतो तसं दिसतो. व्हिडिओ बघा म्हणजे दिसते. लय अंग दुखतंय, अंग मोकळं होय ना. विहिरीत पोहायला जा म्हणजे होते बघा. पोहलं का नाही विहिरीमध्ये जाऊन की अंग रिकाम होते. चला, नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा फटाफटापट. सीसीला काय बसू नका हो. फिरकी.
दाखव दोन बुट्टू.
दादर नाही ग. काय?
पादर.
नक्की आहे का? तुमच्या गावचा मोसम जोड आहे. होय, मला नाही येत पोहता. बर. म्हणून दादा, तुमच्या कमेंटच मला कळत नाहीत बघा. असं अंग थंडीनं ताटलेलं असलं का ना, विहिरीत उडी मारायची म्हणजे अंग रिकाम होते. दिसत नाही ग, दिसतच नाही हो दादा. आपली लाईव्हच अशी असती तर काय. व्हिडिओ बघा जाऊन आपले आपले चेहरा बघायला भेटल. फेरके. चला, कमेंट करा सीसीवरती पटापटा. चारच जण आहेत सीसीला. काय आमच्या लाईव्हला झालं का नाही तेच कळना. गुगल ॲडसेन्स पिनचं काम केलं का? हो, केलं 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 ताई. बबन दादा नमस्कार नमस्कार. लाईक डन करा. हाय बबन दादा, बऱ्याच दिवसांनी आले लाईव्हला. कुठे गायब होते हो? गुगल पिन हो ना, केलं की. हॉस्पिटलला? अरे बापरे, काय झालं हो बबन दादा हॉस्पिटलला होतात?
हा.
बांधून जोड पाहिजे.
लगेच.
हो, काय मोटर बंद होतो वर.
चला. आमचा पल्ला अजून लांब आहे बघा. म्हशी तरी बांधा ना आधी. बांधा आलेच. होय की हो, आमचा बी वॉच टाइम पूर्ण व्हायचा आहे की ताई. वॉच टाइम माझा पण नाही पूर्ण झालेला. वडिलांची तब्येत ठीक नव्हती. होय, बरं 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 बरं. आता ठीक आहेत का? आता चांगली आहे का दादा तब्येत? वडिलांची तब्येत चांगली आहे का आता? हो, बरं बरं. चांगली असायला पाहिजे ना. अवघड असते. दवाखाना म्हणलं की माझ्या तर अंगावर काटाच येते बघा. भीतीच वाटते मला दवाखान्याची. अरे चल. किती आहेत शेळ्या? शेळ्या दोन चार आहेत, पिल्लीच लय मोठी इथं. सकाळी कोण उचलायला? वहिनी होत्या आमच्या, वहिनी वहिनी. छोट्या मोठ्या वहिनी दोघी बी. 100 सबस्क्रायबर होऊन गेले असतील. 100 सबस्क्रायबर कोणाचे? कोणाचे 100 सबस्क्रायबर होऊन गेले असतील हो? 1000. कोणाचे 1000 सबस्क्रायबर झालेत? तुमचं झालेत वाटतं की. माझे 1000 नाही, माझे सबस्क्रायबर 14,000 येत. अरे ताई, 14,000 सबस्क्रायबर आहे. फिरके फिर ना फिरके ये रे म्हणा. चला बाय, करते लाईव्ह बंद आता. मी आलो होतो पण तू नव्हती, मग नाही, मग ऍड नाही झालो. यायचं की दादा, त्या पण आपल्या वहिनीच होत्या काय त्या.
इकडे बांधा ना तिला, तिकडल्या कडीला. ऍड व्हायचं की काय होतंय.
काम आहे तुझं.
आपला लाईव्ह त्यांनी घेतला होता सकाळी.
इकडे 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 जा, इकडे जा ना. तुझा तुझा मम्मी तुला इकडे जा मम्मी इकडे.
की ते पाईप कसा आणायचा हो इकडं?
तुमचं जोडा पाहिजे. काय काय पावता तुम्हाला वाया करतो.
जोडा पाणी म्हणतो मी. हो ना, माझे सबस्क्राईबर 14,000 आहेत. तिथंच माझा पहिले तर 14,000 सबस्क्रायबर येत रे ना ताई. बाय बाय. हाय का म्हणलं खायला टाकावं लागेल काहीतरी.
मम्मी, पाय घेतला ग, काढ ना.
कुठे येतो असं स्प्रिंकलरच्या नळ्या?
आपली तिकडे आणतो. काय टाकू पाईप पाडू चालला. लय बसते लांब.
आ, त्यांनी जोडलंय आता स्प्रिंकलर.
जेसीबी.